गेल्या 2 महिन्यापासून जे अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा संप चालू होता त्या संपात अनेक आंदोलनं झालीत आणि त्या आंदोलनात सर्व संघटनांचे पदाधिकारी ओरडून ओरडून सांगत होते की अंगणवाडी कर्मचाऱ्यांना मुख्य मागणी वेतन चालू करावे आणि वेतन चालू होत नाही तोपर्यंत कमीत कमी किमान वेतन कायद्यानुसार 26,000 मानधन मिळावे. तर आता नेमके काय झाले आणि संप मागे का घेतला? नमस्कार मैत्रिणींनो, मी sarita waghmare. आपण आता संपानंतर पहिल्यांदा भेटतोय, कारण मैत्रिणींनो असं झालंय की 2 महिने आपण जे संपासाठी थांबलो आणि मी पण तुम्हाला व्हिडिओमधून सांगत होती की आपली संघटना सांगते तोपर्यंत आपण संघटनेसोबत राहूया. तुम्ही कोणत्याही संघटनेसोबत असेल तरी पण संघटनेवर विश्वास ठेवा आणि संपात एकजुटीने राहा. तर मैत्रिणींनो, मला खूप वाईट वाटतंय, वाईट याचं वाटतंय की माझा व्हिडिओ बनवायला आता मनच लागत नाही. ज्या दिवशी आपला संप मिटला, मला 25 तारखेला रात्री लाईव्ह यायचं होतं, पण मैत्रिणींनो मला खरोखर खूप दुःख झालं. माझे डोळे भरून भरून येत होते, म्हणून मी तुमच्यासमोर लाईव्ह येऊ शकली नाही. तर आपला जो 2 महिने संप चालू होता तो संपूर्ण महाराष्ट्र राज्यातल्या 2 लाखाच्या वरती सर्व अंगणवाडी कर्मचारी संपात होत्या आणि या संपात राहण्याची मुख्य मागणी ही होती का आपल्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या ज्या मोडक्या तोडक्या संसार आहे त्या संसाराला काहीतरी हातभार लागावा. आपल्या जो 2 महिने संप चालला त्याचा मुख्य उद्देशच हा होता की ज्या अंगणवाडी कर्मचारी संपात आहेत त्यांना सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार वेतन लागू करावे आणि वेतन लागू करण्याच्या निर्णयाला जर वेळ असेल तर किमान वेतन कायद्यानुसार कमीत कमी 26,000 रुपये दर महिन्याला वेतन मिळावं. जे कृती समितीचे पदाधिकारी आहे त्यांनी रस्त्यावर ओरडून ओरडून सांगितलं की सर्व अंगणवाडी कर्मचाऱ्यांना किमान वेतन कायद्यानुसार महिन्याला 26,000 मानधन मिळेल. मग अचानक काय झालं आणि असा कसा संप मागे घेतला हे सर्व अंगणवाडी कर्मचारी विचारत आहे. तर याचं उत्तर संघटनेने सर्व अंगणवाडी कर्मचाऱ्यांना द्यावं. संघटनेने संप मागे का घेतला याबद्दल सर्वांचा नाराजीचा सूर आहे आणि हे अगदीच बरोबर आहे. सर्व अंगणवाडी कर्मचाऱ्यांना विश्वासात घेऊन सर्व संघटनांनी संप मागे घ्यायला पाहिजे होता, पण अंगणवाडी कर्मचाऱ्यांना काहीही माहीत नव्हतं संप मागे घेणार. सर्वजणी असंच म्हणत होत्या की आज बैठक आहे आणि आज आपल्याला आनंदाची बातमी मिळणारच आहे, पण संप मिटून गेला आणि अंगणवाडी कर्मचाऱ्यांना अचानक धक्का बसला. काही अंगणवाडी ताई तर माझ्या अचानक चक्कर येऊन खाली पडल्या आणि दवाखान्यात ॲडमिट आहे. तर याची पण खबर संघटना घेणार का आणि त्यांच्या इलाजासाठी काही पाऊल उचलणार का, हा पण माझा एक संघटनेला प्रश्न आहे. आणि तर मला हे म्हणायचं आहे की बाकीच्या जे न्यूज चॅनल किंवा न्यूजपेपरवाले आहे त्यांनी तर नुसतं ते संघटनेनं काय सांगितलं तेच सांगितलं, परंतु काही काही आपले न्यूजपेपरवाले दादा एवढे छान आहेत की त्यांनी खरोखर सत्य परिस्थिती अंगणवाडी कर्मचाऱ्यांची समोर आणली आहे.
तर यामधूनच आपण एक न्यूजपेपरमधली एक आपण बातमी वाचूया आणि बघा त्यांनी किती छान लिहिलं आहे अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत. मैत्रिणींनो, सगळे न्यूजपेपरवाले त्यांचं त्यांचं काम करतात, पण काही असे असतात की पोट तिडकीने समाजात जी परिस्थिती आहे, ज्याची समाजाला गरज आहे आणि त्यांच्यावर जो अंगणवाडी कर्मचारी म्हणा की कोणतेही कर्मचारी म्हणा, त्यांच्यावर जर अन्याय होत असेल तर याला वाचा फोडण्यासाठी पण काही न्यूजपेपर काम करतात. तर अशीच आपण एक बातमी वाचूया जी आपल्यासाठी खरोखर महत्त्वाची आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघाल अशी आशा करते. तर बघा, आष्टी येथून ही बातमी आहे, वर्धा जिल्ह्यातील. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना विश्वासात न घेता संघटनांची शरणागती. राज्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी भरघोस मानधनवाढ, ग्रॅज्युइटी, पेन्शन इत्यादी प्रमुख मागण्यांसह 52 दिवस आपल्या तोडक्या मोडक्या संसारासाठी संप केला. मात्र अखेर ग्रॅज्युइटी आणि पेन्शन संदर्भात सकारात्मकता नावाच्या फसव्या शब्दावर विश्वास ठेवत अंगणवाडी कर्मचाऱ्यांना विश्वासात न घेता संप मागे घेऊन शासन दरबारी अंगणवाडी कर्मचारी कृती समितीसह विविध संघटनेने शासनासमोर शरणागती पत्करत तूर्तास संप मागे घेण्याची घोषणा करत आम्ही सर्कशीतील वाघ असल्याचे स्पष्ट केले. वर्ष 1975 सालापासून एकात्मिक बालविकास सेवा योजना राबवण्याचे काम गेल्या 39 वर्षापासून अंगणवाडी कर्मचारी करीत आहेत. यात अत्यंत महत्त्वाच्या सेवासह संवेदनशील सेवेचा समावेश आहे. पण सेविका 90 रुपये आणि मदतनीस 60 रुपयापासून सुरू झालेले मानधन गेल्या 49 वर्षात सेविका 10,000 रुपये आणि मदतनीस 5,000 रुपये, 5,500 रुपयावर येऊन ठेपलेले आहे. हा अंगणवाडी संघटनांचा विक्रम की कमकुवतपणा लक्षात घेण्यासारखा आहे. अंगणवाडी कर्मचारी संघटनांचा विक्रम आहे की कमकुवतपणा आहे हे बघा आता 49 वर्षातला. शिवाय यात अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे शासनाकडून कुठलेही कौटुंबिक संरक्षण नाही. इतर शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे पदोन्नतीची तरतूद अशा अत्यंत महत्त्वाच्या मागण्या मान्य करण्यात अपयशी ठरलेल्या संघटना असे असताना अंगणवाडी कर्मचारी संघटना लढा निधीच्या नावाखाली 2 लाख अंगणवाडी कर्मचाऱ्यांपासून प्रत्येकी 1000 रुपये आणि प्रतिवर्षी अंगणवाडी सेविका 200 रुपये आणि अंगणवाडी मदतनीस 100 रुपये अशी वार्षिक वर्गणीच्या नावाखाली कोट्यवधींचा निधी दरवर्षी गोळा करून पालकत्व घेत असतात. लढा निधी गोळा करण्यासाठी अत्यंत अनावश्यक मागण्या मान्य करून स्वातंत्र्याची लढाई लढण्याचा देखावा निर्माण करण्याचा प्रयत्न करतात.
उच्चस्तरीय चौकशी समितीच्या चर्चेत एकाही अंगणवाडी कर्मचाऱ्याला सहभागी न करता निर्णय घेतले जातात, हे वास्तव अंगणवाडी कर्मचाऱ्यांपासून लपून राहिलेले नाही. 4 डिसेंबरपासून सुरू असलेल्या संपात कुठल्याही ठोस मागण्या मान्य नसताना, शिवाय महाराष्ट्र विधानसभेचे अधिवेशन ऐन तोंडावर असताना राज्य सरकारच्या हातात नसलेली ग्रॅज्युटी आणि निरुपयोगी वेळात मिळणारे पेन्शन याबाबत गाजर घेत संप मागे घेतला आहे. पण गेल्या 2 महिन्यापासून मोठ्या अपेक्षेने संघटनेसोबत संघर्षात उतरलेल्या कर्मचाऱ्यांची घोर निराशा झाली असून अशा व्यावसायिक संघटनांवर बंदी आणण्याच्या दृष्टीने पावले उचलणे गरजेचे झाले आहे, असा सूर सर्व अंगणवाडी कर्मचाऱ्यांत, नागरिकात ऐकायला मिळत आहे. त्याला पर्याय म्हणून अंगणवाडी संघटनांनी किमान 5 वर्ष लढा निधी न घेता अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मागण्यांसाठी मोफत काम करावे, तेव्हाच अंगणवाडी संघटना व्यावसायिक नसून समाजसेवा करणाऱ्या आहेत असा विश्वास अंगणवाडी कर्मचाऱ्यात निर्माण करण्याची गरज आहे आता संघटनांना. अन्यथा कर्मचाऱ्यांना गाजर दाखवून पैसे जमा करणाऱ्या संघटनांवर शासनाने बंदी आणण्यासाठी काय करता येईल यासाठी चाचपणी करून कर्मचाऱ्यांची संघटनेपासून आर्थिक मानसिक पिळवणूक थांबवावी अशी मागणी जोर धरत आहे, हे मात्र एवढेच खरे. तर दैनिक चालू वार्ता न्यूजपेपर आहे हा 29 जानेवारीचा. तर खरोखर चांगली बातमी आहे आणि मला तर खूप आवडली, म्हणून मी तुमच्यासाठी मैत्रिणींनो ही बातमी घेऊन आली आहे. आणि मी तुमच्यासाठी नेहमीच माझा प्रामाणिक प्रयत्न असतो की माझ्यापर्यंत जे ज्ञान आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचवावं आणि ते तुम्हाला माझे व्हिडिओतून आवडतं आणि तुम्ही खूप लाईक करता, याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. तर असंच व्हिडिओ आवडला तर भरपूर लाईक करत जा आणि तुमच्या लाईकमुळे मला पण खूप प्रेरणा मिळते आणि तुमच्या कॉमेंटमुळे मला एक नवीन विषय मिळतो व्हिडिओ बनवण्याचा. तर मैत्रिणींनो, खरंच आपल्याला दुःख तर आहेच, पण आता दुःख उगाळत न बसता आपल्या चिमुकल्यांच्या शिक्षणाकडे लक्ष देऊया. आणि मी एवढंच सांगेन या व्हिडिओमध्ये, तुम्ही अनेक डान्स शो बघितले असेल, जेव्हा काही सेलिब्रिटींना डान्स करायला लावतात तर ते थोडंसं नाचून म्हणतात की इतने पैसे में इतना ही मिलता है. तर आता तुम्ही माझं शेवटचं वाक्य नीट लक्षात घ्या, तेवढ्या तुम्ही समजदार नक्कीच आहात आणि त्यानुसार पुढील जे वाटचाल आहे अंगणवाडी कर्मचाऱ्यांची ती ठेवावी, मी तुम्हाला एवढाच सल्ला देणार आणि थांबते. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे खूप खूप आभार. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय मैत्रिणींनो.